पंतप्रधान मोदी यांची हॅट्रिक तर देशाच्या राजकारणाच्या इतिहासात सरकार कोसळण्याचे दहाचा आकडा पूर्ण होणार का? येत्या लोकसभेच्या निवडणुकीत एकालाही बहुमताचा आकडा पार करता आले नसून जनतेचा मिलीजुली सरकारकडे झुकता माप असल्याचे सिद्ध झाले असून मोदी सरकारचे चारशे पारचा बुलंद नारा आवाज फोल ठरला तर तर दोनशे पन्नासचा आकडाही पार करता आला नाही आणि बहुमताच्या अपेक्षेवर पाणी फिरले. तर काँग्रेसला अपेक्षित जागा जरी मिळाली नाही तरी मागच्या तुलनेपेक्षा जास्त जागा मिळ निवडणुकीत आणण्यात जनते जनतेला यश मिळाले आहे आणि इंडिया आघाडीही बहुमताचा आकडा खेचून आणण्यात अपयश आले. यामुळे जनतेने भाजपा, काँग्रेससह इंडिया आघाडीला दिलेला कौल म्हणजेच मिलीजुली सरकार अपेक्षित आहे आणि मोदी यां यांनी आपले वर्चस्व व रेकॉर्ड कायम ठेवण्यात नितीशकुमार व चंद्रबाबू नायडू व इतर घटक पक्षास सोबत घेऊन एन डी एची सरकार स्थापन करण्यात यश आले असले तरी देशाच्या राजकारणात काहीसे असेही चित्र बघावयास आले आहेत की दीर्घकाळ सत्ता काबीज करता आले नसल्याचेही देशाच्या इतिहासात नमूद आहे. आता दोन दोन हजार चोवीसच्या सरकार पाच वर्ष पूर्ण कार्यकाळ सांभाळते की शरद पवारसह देशातील इतरत्र नेत्यांच्या पावर जादू चालणार याकडेही सर्वांचे लक्ष लागून असून येत्या काळात सध्या स्थापित झालेली सरकार काही दिवसांनी कोसळणार का व इंडिया आघाडी तीनशे पारचा आकडा गाठण्यात यश प्राप्त करते का अशी ही चर्चा राजकारण्यांसह सर्वसामान्य जनतेत सूर निघून येत आहे. लोकसभेच्या निकालापूर्वी Police kayda महाराष्ट्राबाबत केलेले भाकीत जसे जवळपास खरे ठरले त्याचप्रमाणे देशात सत्ता पायउतार होऊन परिवर्तनाचे भाकीत खरे ठरते की काय हे वेळेवरच दिसून येणार आहे. तोपर्यंत वेट अँड वॉच.